जळगाव तालुक्यातील ग्रामीण भागात झालेल्या अतिवृष्टीनं पपई उत्पादक शेतकऱ्याचंही मोठं नुकसान केलंय. सलग पाऊस कोसळत होता, त्यामुळे अनेक ठिकाणी पपईच्या बागेत पाणी साचलं होतं. पाणी ओसरल्यावर पपईच्या फळांवर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झालाय. या रोगामुळे फळं कुजतायत. व्यापारी वर्गानं पपई खरेदी करण्यास नकार दिलाय. परिणामी बाजारभावात मोठी घसरण झाली आहे. या पपईच्या बागेतून अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी Nitin Nandurkar.
तब्बल 2.5 एकरच्या या बागेमध्ये शेतकऱ्याने त्याची पपई लावलेली होती. अनेक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साचलं आणि पाण्यामुळे गेल्या पाणी ओसरल्यानंतर या ठिकाणच्या पपईला बुरशी या ठिकाणी लागलेली आहे. त्यामुळे आता हातातोंडाशी आलेला हा शेतकरी राजाचा हा घास, पपईचा कुठेतरी थोडंसं पीक वाचलं होतं, फळ होते, ते विकून तो कुठेतरी आपला उदरनिर्वाह, दिवाळीचा सण देखील साजरा करणार होता. मात्र आता पाणी ओसरल्यानंतर या 2.5 एकर शेतामधील अनेक झाडावरील पपई पिकाला मोठ्या प्रमाणात बुरशी लागली आहे आणि याचमुळे ही बुरशीजन्य पपई आता या ठिकाणी व्यापारी वर्ग घेण्यास नकार देत आहे. आता काय सांगाल, तुमच्या हातातली पपई त्याला संपूर्णपणे बुरशी लागल्याचं दिसून येत आहे, काय तुमची भावना आहे?
2.5 एकर क्षेत्रामध्ये पपई लावलेली होती. आता त्याच्यामध्ये संपूर्ण पाणी घुसल्यामुळे, त्याला पाणी लागल्यामुळे, पुरामुळे आणि आता ती त्याला बुरशी लागत आहे आणि ते फळ गळून खाली पडत आहे. तर मला तातडीची मदत सरकारने द्यावी.
दादा, किती नुकसान झालं असेल? पपई तुमच्या हातात आहे, या ठिकाणी संपूर्ण बुरशी लागलेली आहे. गेल्या काही दिवस या ठिकाणी पाणी होतं, मात्र पाणी ओसरल्यानंतर तुम्हाला असं वाटलं असेल की आपली पपई आता कुठेतरी बाहेर काढू, मात्र आता तुमच्या हातात एक बुरशीजन्य पपई आहे. व्यापारी काय सांगतात?
व्यापारी तर घेतच नाही आहे ना सर, त्याला संपूर्ण बुरशी लागलेली आहे. त्याच्यामध्ये सर्व पाणी गेल्यामुळे त्याला सर्व बुरशी लागलेली आहे. त्याच्यामुळे व्यापारी घेतच नाही आहे.
किती नुकसान झालंय?
तर मला 3 लाखापर्यंत नुकसान माझं झालेलं आहे. 2.5 एकरमध्ये पपई लावलेली होती.
काय मागणी असेल?
तर मला 50,000 पर्यंत तरी गव्हर्नमेंटने मदत द्यावी.
Nitin Nandurkar, News 18 Lokmat, Jalgaon.